आम्ही माथेरानला हनिमून ट्रीप प्लॅन केली आणि दोघेच नवरा बायको आपल्या गाडीने माथेरानच्या सुनसान रस्त्याने निघालो. गाडी चालवून नवरा थकल्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. त्या हॉटेलमध्ये काही 3-4 मुले माझ्याकडे विचित्र नजरेनं बघत होते, म्हणून घाईतच आम्ही जेवण करून परत आमच्या प्रवासाला निघालो. रस्त्यातच आमच्या गाडीसमोर एक झाड पडलेलं दिसलं, म्हणून गाडी थांबवून माझा नवरा ते बाजूला करू लागला. तितक्यातच तिथे ते 3-4 मुलं आले. त्यांनी माझ्या नवऱ्यासमोरच माझ्यावर बळजबरी करायला सुरू केलं. माझ्या नवऱ्याच्या डोक्यात मागून कोणीतरी लाकूड मारलं, म्हणून तो तसाच तिथे पडला. त्याच्यासमोरच आळीपाळीने त्या मुलांनी माझी इज्जत लुटली. माझा नवरा डोळ्यांनी बघत होता, पण काहीच करू शकत नव्हता. त्या मुलांना शिक्षा व्हायला हवी मी बोलले, पण तुझं नाव बदनाम होईल, आपण कुठेच तोंड दाखवू शकणार नाही, म्हणून जे झाले ते इथेच विसर म्हणत माझ्या नवऱ्यानं मला घरी नेलं. थोड्याच दिवसांनी मला मी गरोदर असल्याचं समजलं. ही खुशखबरी मी माझ्या नवऱ्याला दिली, पण तो अजिबात खुश झाला नाही, कारण त्याच्या डोक्यात वेगळंच वादळ सुरू होतं. माझ्या पोटातील बाळ हे त्याचं नसून बलात्कार करणाऱ्या त्या मुलांपैकी एकाचंच आहे असं तो मला म्हणू लागला. त्यामुळे तू ऑपरेशन कर, नाहीतर मी तुला सोडून देईल असेही बोलला. मला धक्काच बसला. एक दिवस माझा नवरा माझ्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला. जीवन मरणाच्या दारात तो होता. त्याची सर्जरी करायची होती, म्हणून तेव्हाच डॉक्टरांनी त्याच्या मुलामुलींना बोलवायला लावलं. मला फक्त एकच मुलगी होती, म्हणून मी तिला हॉस्पिटलमध्ये बोलवले. डॉक्टरांनी माझ्या मुलीचा चेकअप केला, तेव्हा रिपोर्टमध्ये जे काही आलं ते ऐकून माझ्या नवऱ्याची तसंच माझी पायाखालची जमीन सरकली. कारण खरंच माझी मुलगी ही माझ्यावर बलात्कार करणाऱ्या त्या 4 मुलांपैकी एकाचीच नसून आम्ही पळून जाऊन लग्न केले होते, म्हणून माझ्या घरच्यांशी तर माझा संबंध पूर्णपणे तुटला होताच, पण आदित्यच्या घरच्यांनीसुद्धा मला त्यांची सून म्हणून स्वीकारलं नव्हतं. लग्नाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं आणि परत तुमचं तोंड दाखवू नका असेही म्हटलं. म्हणून आम्ही शहरात राहायला आलो होतो. आता आमच्या लग्नाला 15 दिवस झाले होते. आम्ही दोघं नवरा बायको सारखं राहायलाही लागलो होतो. आमच्यात संबंधसुद्धा प्रस्थापित व्हायला लागले. आमचं दोघांचंही एकमेकांवर फार प्रेम होतं. आदित्यची आई त्याच्यावर फार प्रेम करायची, म्हणून आम्हाला घरातून बाहेर काढताना तिने हळूच आदित्यला काही पैसे दिले. तुझ्या बाबांचा राग शांत झाल्यावर मी तुला फोन करेल, सुनबाईला घेऊन घरी ये असंही सांगितलं. म्हणून आधीही थोडा रिलॅक्स होता. आईने दिलेले पैसे हातात होते, म्हणून तो आमच्यासाठी चांगला फ्लॅट शोधू शकला आणि उरलेल्या पैशांमध्ये आम्ही हनिमून ट्रीप प्लॅन केला माथेरान. मी मात्र त्याला म्हणत होते, इतक्यातच आपण फिरायचं प्लॅनिंग नको करायला, आधी दोघेही काहीतरी जॉब शोधू, आपले डॉक्टरकीचे शिक्षण पूर्ण करू आणि नंतर फिरण्याचे प्लॅन बनवू. पण तो ऐकायला तयार नव्हता. आपलं नवीनच लग्न झालं आहे, आता एन्जॉय करायचं नाही तर कधी करायचा? त्याच्या हट्टापुढे मी सुद्धा शांत झाले. ठीक आहे, आपण जाऊ फिरायला म्हणून मी त्याला सांगितलं.
आम्ही माथेरानला हनीमूनला जाण्याचा दिवस ठरवला. आम्ही दोघेही खूप खुश होतो. मला ट्रॅव्हलने प्रवास करायला आवडायचं, पण माझ्या अगदी उलट आदित्य होता. त्याला स्वतःच्या कारमध्येच फिरायला आवडायचं. म्हणून शहरातील त्याच्याच एका नातेवाईकाकडून त्यानं कार आणली आणि आम्ही आमच्या हनीमूनच्या ट्रिपला माथेरानच्या रूटला निघालो. दोघंही खूप आनंदी होतो. लग्नाचं स्वप्न तर आम्ही पूर्ण केलं होतं. मॅरिड लाईफमध्ये आम्ही पाऊल टाकलंच होतं, म्हणून सगळं काही आमच्यासाठी नवीन होतं. पण ते सगळंही आम्हाला खूप छान वाटत होतं. खूप सुनसान रोडवरून आम्ही कारमध्ये चाललो होतो. मला तर भीतीही वाटत होती. बराच वेळ गाडी चालवून आता आदित्य दमला, म्हणून आम्ही एक छानसं हॉटेल बघून गाडी थांबवली, कारण त्याला भूकही लागली होती. मी दिसायला फार सुंदर होते. त्यातली त्यात हनीमूनच्या ट्रिपला निघाले होते, म्हणून मी छान आदित्यच्या आवडीचा ड्रेस घातला होता. त्यात मी अजूनच सुंदर दिसत होते. लोकांच्या नजरा माझ्यावरून हलतच नव्हत्या. सगळेजण आमच्या दोघांकडेही बघत होते. आम्ही ज्या टेबलवर जेवण करायला बसलो त्याच्या शेजारच्याच टेबलवर 3-4 मुलांचा घोळका अगोदरच येऊन बसलेला होता. आता माझ्याकडे बघून ते मुले एकमेकांसोबत हळू आवाजातच बोलत होते. कदाचित ते माझ्याबद्दलच बोलत आहे हे मला समजलं, म्हणून आधीला मी म्हणाले, मला इथली जागा चांगली वाटत नाही, आपण दुसरीकडे जेवण करू. पण नवऱ्याला भूक लागली होती, म्हणून तो म्हणाला, थांब ना थोडंसं, आधी जेवण करून घेऊ. नवऱ्यासाठी मी त्या मुलांकडे दुर्लक्ष केलं आणि माझं माझं जेवण करू लागले. ते मुलं माझ्याकडे बघून बऱ्याच कमेंट पास करत होते आणि तिथेच बसून ते ड्रिंकसुद्धा करत होते. म्हणून नवऱ्याला मी त्यांच्याबद्दल सांगितलं, तिथे मुलं माझ्याकडे वाईट नजरेनं बघत आहेत. माझा नवरा भांडखोर स्वभावातला अजिबात नव्हता. कुणासोबत दुश्मनी करायला त्याला अजिबात आवडत नव्हतं. म्हणून त्या मुलासोबत काहीही न बोलता तो माझा हात पकडत तिथून निघाला. मलाही जरा भीतीच वाटत होती, पण घाईतच आम्ही दोघंही गाडीत येऊन बसलो आणि माथेरानच्या त्या सुनसान रस्त्याने परत निघालो. माझा जीव आज खूप घाबरत होता. मी माझ्या नवऱ्याला बोलले, मी म्हटलं होतं ना तुला, थोड्या दिवसांनी हनिमून ट्रीप प्लॅन करू ते, तोपर्यंत आपले मित्रमैत्रिणीही झाले असते शहरात. एकटं जाण्यापेक्षा सोबत दुसरं कोणी असतं तर अशी भीती अजिबात वाटली नसती. तेव्हा हसूनच माझा नवरा मला म्हणाला, पारू, तुझा नवरा आदित्य असताना तुला घाबरायचं काही काम नाही, मी आहे ना. त्याच्याकडे बघूनच मला खूप हसायला आलं आणि गालातल्या गालातच मी पुटपुटले, म्हणून तर मला जास्त भीती आहे. मी बोललेलं त्यानं ऐकलं. तो लगेचच मला म्हणाला, काय बोललीस पारू, परत बोल. मीही म्हणाले, त्या हॉटेलमध्ये मुले माझ्यावर कमेंट पास करत होते, तेव्हा त्यांना काहीही उत्तर का दिलं नाहीस? तेव्हा माझा नवरा मला म्हणाला, आपण दुसऱ्या शहरात आलेलो आहोत, आपल्यासोबत इथे आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी कोणीही नाही जे की आपली बाजू घेऊ शकतात.
त्यामुळे अशा मुलांच्या नादी लागून दुश्मनी करून घेण्यात काहीही एक अर्थ नाही. आज त्यामुळे तुला किंवा मला काहीही त्रास व्हायचा, म्हणून मी त्या मुलांना काहीच बोललो नाही. आदित्यच्या इतके समजदारीचे बोलणे बघून मला खूप छान वाटलं. किती छान विचार होते त्याचे. पण तितक्यातच त्या रस्त्यावरून आमची गाडी सुरू असताना त्या ठिकाणी खूपच पाऊस झालेला आहे असं वाटत होतं आणि रस्त्यावर झाडे देखील पडलेली दिसत होते. म्हणून आदित्यला गाडी थांबवावी लागली. तो खाली उतरला. गाडीसमोर पडलेली ते झाड तो हातानेच बाजूला करू लागला. तितक्यातच तिथे हॉटेलमधील त्याच मुलांची गाडी येऊन आमच्याजवळ थांबली. तिथे पूर्ण सुनसान जागा होती. मदत मागायला दुसरं कोणीही नव्हतं. त्यात आमचा नवीन लग्न झालेलं एक रोमॅन्टिक कपल होतो आम्ही. पण त्या मुलांना तिथे बघून मी खूप घाबरले. काहीतरी अनर्थ घडेल असं माझं मन मला सारखं सारखं सांगत होतं. म्हणून आदित्यला मी म्हणाले, आपण गाडी मागे घेऊन जाऊ, मला आता भीती वाटत आहे. आदित्य मला म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे. त्याने मदतीसाठी त्या मुलांना आवाज दिला, पण त्या मुलांनी आमच्यावर परत कमेंट पास केल्या. त्यातली त्यात त्यांनी खूप ड्रिंक केली होती, म्हणून ते 3-4 जण खाली उतरून आमच्या दोघांकडेही बघून हसू लागले. पुढे काय होणार आहे आदित्यच्या लक्षात आलं, म्हणून त्यानं मला गाडीत जाऊन बसायला सांगितलं. मी फारच घाबरले. गाडी लॉक करून आतमध्ये बसले, पण त्यातील एका मुलाने आदित्यच्या डोक्यावर एक झाडाचं लाकूड मारलं. तो वेदनेत बघून मी गाडीचा दरवाजा खोलून त्याच्याकडे पळाले. डोळे उघड ना, त्याला म्हणू लागले. मी ठीक आहे, तू गाडीत जाऊन बस, तो मला म्हणत होता. पण त्याला तशा वेदनेत सोडून जाणं मला अजिबात जमेना. मी त्या सगळ्या मुलांसमोर हात जोडून त्यांना म्हणत होते, माझ्या नवऱ्याला सोडा, मारू नका, आम्ही तुमचं काहीही बिघडवलेलं नाही, मग तुम्ही आम्हाला का त्रास देत आहात, प्लीज सोडा. त्या चौघांमध्ये एक मुलगा माझ्याजवळ येत मला म्हणाला, हनिमून ट्रीपला जात आहे ना, चल इथेच आपण हनिमून साजरा करू. त्याने माझ्या हाताला पकडत मला ओरडायला सुरू केलं. मी खूप रडत होते. आदित्यला मला वाचव, मला वाचव असं म्हणत होते. पण आदित्यला डोक्यात मार लागल्यामुळे त्याला त्या ठिकाणी उठताही येत नव्हतं. आदित्य समोरच त्या मुलांनी माझ्यावर बळजबरी करायला सुरू केलं. माझ्यासोबत त्यांनी शारीरिक शोषण केलं. आळीपाळीने माझ्यासोबत अनैतिक संबंध त्या चौघांनीही प्रस्थापित केले. मी मात्र पूर्णपणे शांत होऊन गेले होते. आम्ही तर हनिमून ट्रीप साजरी करण्यासाठी आलो होतो ना, आणि इथे आमच्यासोबत एक वेगळीच घटना घडली. माझ्या नवऱ्याच्या डोळ्यासमोर माझी इज्जत लुटण्यात आली. मी मात्र शांत होते. तो खूप प्रयत्न करून देखील मला वाचवू शकत नव्हता. त्या रस्त्यावर दुसरं कोणाच्याही गाड्या देखील येत नव्हत्या. कदाचित आम्ही तो रस्ता चुकलो होतो, पण देवाच्या कृपेने एक आजी आजोबांची गाडी त्या रस्त्याने आली.
ती गाडी बघून ते मुले पटकनच त्यांच्या गाडीत बसून रिटर्नचा टर्न घेऊन तिथून निघून गेले. त्या आजी आजोबांनी त्या गाडीतील मुलांना आणि त्या गाडीच्या नंबरला लक्षात ठेवले होते. ते दोघंही घाईतच आमच्याजवळ आले. त्यांनी आम्हाला त्यांच्या गाडीत बसवून त्यांच्या घरी ते घेऊन गेले. मी स्वतः स्वतःला नजर मिळवू शकत नव्हते. माझा नवरा तर माझ्याकडे बघत देखील नव्हता. 15 दिवसांचं झालेलं आमचं लग्न हे असं काही मोड घेईल हे आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. ते आजीबाबांनी आमच्यासोबत काय झालं आहे ते आम्हाला विचारलं आणि माझ्या नवऱ्याला ते म्हणाले, ही घटना खूप वाईट घडली. तुम्ही त्या मुलांना शिक्षा दिली पाहिजे. तुमच्या बायकोचं मानसिक तसंच शारीरिक शोषण त्यांनी केलं. तुम्ही त्यांना असं आझाद फिरू देता कामा नये. पण माझा नवरा मनातून खूपच घाबरला होता. त्याला हे काहीच करायचं नव्हतं. आजीबाबांनी डॉक्टरला बोलावून आमचा उपचार केला. 2 दिवस आम्ही तिथेच त्यांच्याच घरी राहिलो. माझ्या नवऱ्याने तिसऱ्या दिवशी मला तयार व्हायला सांगितलं. आपण आपल्या शहरात घरी निघून जाऊ असं तो मला म्हटलं. मी माझ्यासोबत झालेलं विसरू शकत नव्हते. मला त्या सगळ्या मुलांना शिक्षा द्यायची होती. म्हणून जर आज त्यांच्या विरोधात आवाज मी उठवला नाही तर उद्या जाऊन कोणत्याही निष्पाप मुलीचा ते असाच बळी घेतील. मी मनातच विचार करू लागले होते. पण माझ्या नवऱ्याला या चक्करमध्ये पडायचंच नव्हतं. तो मला म्हणत होता, आपण जर त्या मुलांच्या मॅटरमध्ये पडलो तर सर्वत्र ही बातमी पसरेल. तुझ्यासोबत माझंही नाव जोडलं जाईल, माझ्यासोबत माझ्या घरच्या परिवाराचंही नाव जोडलं जाईल आणि सगळ्यांची आपली बदनामी होईल. आपण शांत राहू. ही गोष्ट तूही कुणाला सांगू नकोस आणि मीही ही गोष्ट कुणालाच सांगणार नाही. मला मात्र माझ्या नवऱ्याचा राग येत होता. मी त्याला रागातच म्हटले, 3 नाही 4 मुलांनी माझ्यावर बळजबरी केली. तुझ्या डोळ्यांसमोर तुझ्या बायकोची इज्जत घेतली. तूही सगळं बघत राहिलास. तुला वाटत नाही का त्यांना म्हणजेच त्या मुलांना शिक्षा व्हायला हवी? पण माझा नवरा जरा हळव्या स्वभावाचा होता. तो मला म्हणाला, हे बघ पारू, मला नाही वाटत आपण यामध्ये पडावं, कारण यामध्ये पडलो तर सगळ्यांचंच नुकसान होईल. चांगल्या कुटुंबातील आहोत आपण, उगाच ते कोर्ट कचेरी नाही नको. आपल्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास नको. आवर आणि आपल्या घरी चल. माझ्या नवऱ्यासाठी मी शांत बसले. आजीबाबांनी त्यांचा नंबर आम्हाला दिला. कधीही गरज पडल्यावर फोन कर, आम्ही तुझी मदत करू असे ते मला म्हणाले. मानाने होकार देत मी माझ्या नवऱ्यासोबत आमच्या घरी निघाले. अजूनही माझ्यासोबत होणारी ती घटना मी विसरू शकले नव्हते. 15 दिवस निघून गेले होते. माझ्या नवऱ्यात होणारे बदल देखील मला माझ्या डोळ्यांना दिसत होते. पहिल्यासारखं प्रेम तो आता माझ्यावर करत नाही हे मला समजत होतं. मी त्याच्यासोबत काही बोलायला गेल्यावर तो मला नीट उत्तरही देत नसे. कदाचित त्याच्या बायकोसोबत हे घडलं त्यामुळे त्याला त्रास होत असेल, म्हणून तो माझ्या नजरेत नजर मिळवू शकत नसेल, म्हणून असं वागत असावा. मी मनाशीच समज घातला.
थोड्याच दिवसात मला कळालं मी गरोदर आहे. मला खूप आनंद झाला. माझा नवरा कामावरून घरी आल्याबरोबर मी त्याला ही खुशखबरी दिली, पण त्याच्या चेहऱ्यावर आनंद मला दिसला नाही. मी त्याला नाराजगीचं कारण विचारलं. त्याने तेव्हाही काहीच उत्तर मला दिलं नाही. कदाचित आता माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेम राहिलं नसेल का? मी विचार करू लागले. तोच माझ्या नवऱ्याचे काही शब्द माझ्या कानावर पडले. आपण आता किरटिंग करून टाकू, मला इतक्यात ते बाळ नको. माझ्या हृदयावर आघात झाला. मी माझ्या नवऱ्यावर चिडतच त्याला म्हणाले, तू हे काय बोलत आहेस? लग्न झाल्यावर दिवस गेले आणि आपण असं काही केलं तर नंतर मुलं व्हायला प्रॉब्लेम होतात. देवाने जर आपल्याला इतक्या लवकर प्रसाद दिला तर आपण तो स्वीकार करायलाच हवा. मी माझ्या नवऱ्याला समजावून सांगू लागले, पण नवऱ्याच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू होतं. कदाचित त्याला आता माझ्यासोबत राहायचं नसेल का? मी विचार करत होते. तोच माझा नवरा मला म्हणाला, हे बाळ माझंच आहे हे कशावरून? परत एकदा दुसरा आघात माझ्या हृदयावर झाला. मी त्याला विचारलं, म्हणजे? तो परत शांत झाला. आता माझ्या डोक्यात आलं की माझा नवरा कसला विचार करत आहे ते. मी रागातच त्याला म्हणाले, हे बाळ तुझंच आहे. कदाचित माझ्या नवऱ्याला वाटत होतं की त्या दिवशी माझ्यासोबत त्या चार मुलांनी माझा जो बलात्कार केला होता त्यातीलच कुणाचं तरी हे बाळ असावं, म्हणून तो वारंवार मला तू किरटिंग करून टाक म्हणत होता. पण ही गोष्ट मी त्याची ऐकत नव्हते. जेव्हा एखाद्या स्त्रीला दिवस राहतात त्याच दिवशी ती त्या बाळाची आई बनते. मीही माझ्या पोटातील बाळाची आई बनले होते आणि मला माझ्या बाळाला या जगात आणायचे होते. म्हणून माझ्या नवऱ्याची मी ही गोष्ट अजिबातही स्वीकारत नव्हते. म्हणून त्याचं आणि माझं आता भांडण व्हायला लागलं. तो रागातच मला म्हणाला, हे बाळ माझं नाही. तू जर किरटिंग केली नाहीस तर मी तुला कायमचं सोडून देईल आणि माझ्या माझ्या घरी मी परत निघून जाईल. माझ्या घरच्या लोकांना जर तुझ्यासोबत झालेली ही घटना समजली तर ते कोणीच तुला स्वीकारणार नाही. कारण त्या दिवसापासून अजूनपर्यंत मी स्वतः ही गोष्ट विसरू शकलो नाही. आता मात्र मला माझ्या नवऱ्याचा अजून जास्त राग आला. सगळं त्याच्यासमोर घडलं होतं, त्यात माझी कशाचीही काहीच चुकी नव्हती. माझ्या पोटातील बाळाचा बाप हा माझा नवराच होता हे मला समजत होतं. पण ही गोष्ट आता मी त्याला सांगावी ही माझी अजिबात इच्छा नव्हती. कारण जो माणूस आपल्या बायकोला स्वीकारू शकत नाही तो त्याच्या पोराला काय स्वीकारेल? म्हणून मी माझ्या नवऱ्याला म्हटले, आई बाप तुझ्यासाठी सोडले, सासरसुद्धा सोडलं, आता तूही मला सोडून जा. मी एकटी माझ्या मुलाचा सांभाळ करेल. मी तर त्या लोकांना त्याच दिवशी सजा देणार होते, पण फक्त तुझ्यामुळेच शांत राहिले. पण जर आता तूच माझ्यासोबत राहणार नसेल तर मी त्या मुलांना असं मोकळं फिरू देणार नाही. माझा नवरा काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने लगेचच त्याची बॅग भरली आणि मला सोडून तो तिथून निघून गेला. त्या दिवशी मी खूप रडले. मला समजत नव्हतं की मी आता काय करू. माझ्या आईवडिलांकडे मी परत जाऊ शकत नव्हते, कारण त्यांनाही धक्काच बसला असता माझ्यासोबत जे काही घडलं ते ऐकून.
सासरीही मी जाऊ शकत नव्हते, कारण ज्या मुलासोबत मी लग्न केलं तो मुलगाच आता माझ्यावर प्रेम करत नव्हता. माझ्याकडे वेगळ्या नजरेनं बघत होता. या सगळ्यांमध्ये माझ्या बाळाची काय चूक मी विचार करत होते. तितक्यातच मला त्या आजीबाबांची आठवण आली. मी रिक्षा करून परत त्यांच्याकडे गेले. माझ्यासोबत काय घडलं मी त्या आजीला सगळं काही सांगितलं. माझ्यासोबत जे घडलं ते दुसऱ्या स्त्रीसोबत घडू नये म्हणून मला त्या मुलांना शिक्षा द्यायची आहे, मी मनाशीच ठरवलं. या सगळ्यांमध्ये मला त्या आजीबाबांनी खूप मदत केली, म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी त्या मुलांबद्दल गुन्हा दाखल केला. आता सर्वत्र माझी बातमी पसरू लागली. त्यातील एक दोन मुलं हे मंत्र्याच्या घरातील होती, म्हणून बऱ्याच धमक्या मला देण्यात आल्या. पण आता मी घाबरून जाणार नव्हते. देवाने माझं ऐकलं आणि त्या मुलांना त्यांच्या चुकीची शिक्षा झाली. मी त्या आजीबाबांचे खूप आभार व्यक्त केले, कारण त्यांनी माझ्यासोबत राहून माझ्या कठीण परिस्थितीत माझी साथ दिली. आजीला मी माझी कहाणी पूर्णपणे सांगितली, म्हणून त्या आजीनं मला राहिलेलं शिक्षण पूर्ण कर, तुझ्या बाळाचा सांभाळ कर, आम्ही आहोत तुझ्यासोबत असे म्हटले. पण मी दुसऱ्यांवर ओझं कसं बनू? ते माझे कोणीच लागत नव्हते, पण रक्ताचं जरी नसेल तरी मनाचं नातं आमचं तयार झालं होतं आणि माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. म्हणून तिथंच त्यांच्यासोबत राहून माझे राहिलेले डॉक्टरकीचे शिक्षण मी परत सुरू करण्याचं ठरवलं. इतकं मोठं पोट घेऊन मी माझ्या कॉलेजला जात होते. सगळेजण माझा मजाक उडवत होते, पण मी घाबरले नाही की लाजले नाही. माझ्या बाळासाठी मला हे सगळं करायचं होतं. मी एका छान परीला जन्म दिला. ती माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. मी चांगल्या मार्कांनी पास झाले. पूर्ण महाराष्ट्रात माझा एक नंबर आला होता. त्या आजीबाबांना फक्त एक नातू होता, जो की परदेशात गेलेला होता, म्हणून त्यांनी मलाच खूप सपोर्ट केला. माझी मुलगी अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे ते जपत होते, म्हणून त्यांच्यामुळे आज मी बाहेर सगळं करू शकले. आता मी एक खूप मोठी सर्जन झाले होते. माझ्याकडे वेगवेगळे पेशंट नेहमीच येत असे. आता मी माझ्या हिमतीवर एक चांगलं हॉस्पिटल त्या शहरात सुरू केलं. माझ्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर माणसाला गुण येतो, तो माणूस बराच होतो असे प्रत्येकजण म्हणत होते, कारण मी माझ्या हॉस्पिटलमध्ये आलेल्या प्रत्येकाची सेवा अगदी मनापासून करत होते. असेच दिवस जात होते. माझी मुलगी आता 5 वर्षांची झाली होती. तेव्हाच आजीबाबांकडून मला माझ्या लग्नासाठी विचारपूस होऊ लागली. मला लग्न करायचं नाही. लग्न करून माझ्यासोबत काय घडलं हे मला माझं सगळं काही आठवत होतं, म्हणून मला एकटीलाच राहून माझ्या मुलीचा सांभाळ करायचा होता. पण आजीबाबा मला म्हणाले, आज आम्ही तुझ्यासोबत आहोत, पण कदाचित उद्या आम्हाला जर काही झालं तर तुझ्या मुलीचं आणि तुझं कसं होईल? एखादा भक्कम आधार आपल्याला हवा असतो, जो की आपल्या सुखदुःखात, आपल्या त्रासात, आपल्या कठीण परिस्थितीत आपल्यासोबत हक्काने राहील. आजी असं बोलल्यानंतर मला तर माझ्या आईवडिलांचं बोलणंच आठवलं. त्यावेळी जर त्यांचं ऐकलं असतं तर मी आदित्यसोबत कधीच लग्न केलं नसतं आणि आज माझ्यावर अशी वेळही आली नसती. मोठे लोक जेही बोलतात ते आपल्या चांगला विचार करूनच बोलतात हे मला आज चांगल्यात चांगलं समजलंच होतं. म्हणून मनातच माझ्या आईवडिलांचीही क्षमा मी मागत होते. पळून जाऊन लग्न करायला नको होतं.
माझ्या विचारांतून मी बाहेर आले आणि बोलले, मी नक्की विचार करेल लग्नाचा, असं त्या आजी बाबांना सांगून आज मी माझ्या हॉस्पिटलला निघाले. आजही माझं मन फार घाबरत होतं, जसं की त्या दिवशी जेव्हा माझ्यावर अत्याचार करण्यात आले. मी हॉस्पिटलला गेल्यावर डॉक्टर घाईतच माझ्याकडे पळत आले. मॅडम, एक एमर्जन्सी केस आली आहे, लवकर उपचार झाले पाहिजे, नाहीतर पेशंट जाईल. मी सगळे विचार बाजूला सोडून पटकन ICU रूममध्ये गेले. व्हेंटिलेटरवर पडलेली ती व्यक्ती बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. क्षणभर मी त्या व्यक्तीकडे बघत राहिले आणि 2 मिनिट माझ्या पास्टमध्ये हरवले. मी डॉक्टरकीचे शिक्षण घेत असताना आदित्य नावाच्या मुलाच्या प्रेमात पडले. मला त्याच्यासोबतच लग्न करायचे होते. घरच्यांना मी त्याच्याबद्दल सांगितल्यावर घरच्यांनी लग्न करण्यास साफ नकार दिला आणि माझ्यासाठी दुसरीकडे स्थळ शोधायला सुरू केले. ही गोष्ट मी आदित्यला सांगितली. तो सहन करू शकला नाही आणि मला म्हणाला, माझ्या घरच्यांना मी आपल्याबद्दल अजून सांगितलं नाही, पण सांगितल्यावर ते नक्कीच आपल्या प्रेमाला स्वीकार करतील. म्हणून आम्ही दोघांनी खूप विचार करून पळून जाऊन लग्न केले. आदित्यच्या घरच्या लोकांनीसुद्धा माझा सून म्हणून स्वीकार केला नाही. माझ्यासोबतच त्यांच्या स्वतःच्या मुलाला म्हणजेच आदित्यला सुद्धा घराच्या बाहेर काढले. आदित्य मला घेऊन शहरात निघाला आणि जाताना मला तो बोलत होता की माझ्या घरच्यांचा राग शांत झाल्यावर ते नक्कीच आपल्याला त्यांच्या घरी बोलवतील, तुझा स्वीकार करतील. मला फार वाईट वाटत होतं की माझ्यामुळे आदित्यला सुद्धा स्वतःचं घर सोडावं लागलं. आदित्य आणि मी शहरात राहायला लागलो. हनिमून ट्रिपमध्ये माझ्यासोबत माझ्या नवऱ्यासमोर बळजबरी करण्यात आली. माझ्या नवऱ्यानं माझी साथ दिली नाही. त्या मुलांसोबत मला एकटीला लढावं लागलं. मला दिवस गेल्यावर मी आनंदाने ही गोष्ट नवऱ्याला सांगितली, पण त्यानं माझ्या बाळावर आरोप लावले. ते बाळ माझं नाही, तू गर्भपात कर, नाहीतर तुला सोडून मी जाईल. मला धमक्या दिल्या. तोच डॉक्टरचा आवाज आला, मॅडम फास्ट, पेशंटकडे वेळ खूप कमी आहे. डॉक्टरच्या आवाजाने मी माझ्या विचारांतून शुद्धीवर आले. ज्या माणसाने माझ्या बाळाला आणि मला स्वीकारलं नाही तोच माझा नवरा आदित्य व्हेंटिलेटरवर जीवन मृत्यूच्या दारात होता, मृत्यूसोबत झुंज देत होता. या ठिकाणी तो माझा नवरा नाही, मी त्याची बायको नाही, मी एक डॉक्टर आहे. म्हणून सगळं विसरून मी विचारलं, त्यांना काय झालं? मॅडम, खूप मोठा ॲक्सिडेंट त्यांचा झाला, कदाचित ब्लड सर्क्युलेशन थांबलं, रक्तही त्यांची बॉडी ॲक्सेप्ट करत नाही. त्या परिवाराच्या घरच्यांना इन्फॉर्म करा, मी उपचार सुरू करते. मी मनापासून आदित्यचे उपचार करू लागले, पण आदित्य काहीही एक प्रतिसाद देत नव्हता. तो फक्त एकच म्हणत होता, पारू, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुला कसा तो प्रश्न विचारू शकलो, प्लीज मला माफ कर. त्याच्या बोलण्यानं मी क्षणभर थांबले. तोच तो बोलला, पारू, मला जगायचंच नाही. तुला सोडून गेल्यापासून मी अजूनही माझ्या घरी गेलो नाही. दर दर असंच भटकत आहे. मी तुला शोधण्याचा प्रयत्नही खूप केला, तुझा शोधही लागला, पण मी तुझ्याकडे येऊ शकलो नाही. कसं काय तुझ्याकडे येऊ? मी तर सगळं हक्कच गमावून बसलो. म्हणून मी स्वतःहूनच आज एका गाडीसमोर आलो, कारण मरता मरता का होईना मला तुझा स्पर्श होईल. मी तुझ्यावर कालही प्रेम करत होतो आणि मी तुझ्यावर आजही प्रेम करतो. मला माफ कर.
इतके बोलतच त्यानं डोळे झाकले. मी मात्र स्वतःला सावरत त्याच्यावर उपचार करत होते. त्याच्या घरच्यांना आत्तापर्यंत ही बातमी समजली म्हणून त्याचा पूर्ण परिवार हॉस्पिटलमध्ये आता आला होता. आम्ही दोघं सोबत राहतो हेच फक्त सगळ्यांना माहिती होतं, पण परिस्थिती त्याच्या अगदी उलट होती. आम्ही दोघेही गेल्या 6 वर्षांपासून सोबत नव्हतो. जसे मला दिवस गेले तसे माझ्यात आणि आदित्यमध्ये भांडणं व्हायला लागले. माझ्या पोटातील बाळावर त्यानं आरोप लावल्यानंतर मी त्याला सोडलं आणि तोही मला सोडून निघून गेला. पण पुढे आदित्य त्याच्या घरीही जाऊ शकला नाही. लांबून का होईना तो माझ्या आसपास राहत होता हे मला आज त्याच्या तोंडूनच समजले. पण आता मात्र तो मरणाच्या दारात होता. तितक्यातच दुसरे डॉक्टरांचे रिपोर्ट आले. त्यात आदित्यला दुसराच आजार निघाला, जो फक्त आता बोन मॅरो करून बरा होऊ शकला असता. डॉक्टरांनी परिवाराला आदित्यच्या मुलांना घेऊन यायला सांगितलं. आता मात्र मला माझ्या परीला समोर घेऊन यावं लागलं. परीचे काही चेकअप झाले आणि परीचा ब्लड ग्रुप आणि आदित्यचा ब्लड ग्रुप हा एकच निघाला. त्यांचा बोन मॅरोही मॅच झाला, म्हणजे परी ही आदित्यची मुलगी होती. म्हणून माझ्या 5 वर्षाच्या मुलीच्या बोनमुळे माझ्या नवऱ्याचा जीव हा वाचला. माझ्या नवऱ्याला जेव्हा शुद्ध आली आणि झालेला सगळा प्रकार त्याला जेव्हा समजला, तो माझ्यासमोर हात जोडून रडू लागला. मला माफ कर असं म्हणू लागला. मी पण त्याला माफ करू शकले नाही. परी ही आपलीच मुलगी आहे हे मला समजलं. मी हे सगळं ओळखायला खूप उशीर केला. मला माफ कर, आपण परत एकत्र होऊ, प्लीज मला माफ कर म्हणून तो रडू लागला. पण मी त्याला म्हणाले, मिस्टर आदित्य, तुमचं आत्ताच ऑपरेशन झालं आहे. तुमच्या मुलीच्या बॉर्न मॅरोमुळे तुमचा जीव वाचला आहे. काही वर्षांपूर्वी त्याच मुलीला जगात न येऊ देण्याचा तुमचा विचार होता. माझ्यासोबत जेही घडलं ते माझं नशीब होतं. पण माझ्या पोटातल्या बाळासोबत हे सगळं मी घडू देऊ शकत नव्हते. कारण बाळ पोटात कोणाचंही असू द्या, पण त्याची आई मात्र ती एकच असते. माझी मुलगी आता माझं सगळं काही आहे. मी एक प्रसिद्ध डॉक्टर देखील आहे. पण आता मात्र मला तुमची गरज नाही. कारण जो नवरा आपल्या बायकोवर विश्वास ठेवू शकत नाही, जो नवरा आपल्या बायकोच्या कठीण काळात मदत करू शकत नाही, तिला धीर देऊ शकत नाही, सगळं ठीक होईल म्हणू शकत नाही, तो काय पुढे जाऊन तिची आयुष्यभर साथ देईल? तेव्हा मला तुझ्याकडून अपेक्षा होती, तू जसा माझा बलात्कार होऊनही मला स्वीकारलं तसंच माझ्या या पोटातील बाळालाही स्वीकारावं. पण तू मात्र तसं काहीच केलं नाही. तू माझ्यासाठी आवाज उठवला नाही. तुझ्यापेक्षा तर ते आजीबाबा माझे जवळचे ठरले. आज त्यांच्या मदतीमुळे मी तुझ्यासमोर अशी उभी आहे, तेही तुझी डॉक्टर बनून. माझा नवरा माझ्या नजरेत नजर मिळवू शकत नव्हता. माफी मागूनही मी त्याला माफ केले नव्हते. पण तो आजही माझ्यावरच प्रेम करतो हे मला समजले होते. सकाळचे आजीबाबांचे ते बोलणे मला आठवले. म्हणून माझ्या मुलीला मी तिच्या बापापासून दूरही ठेवू शकत नव्हते. म्हणून मी आदित्यला बोलले, मला माहिती आहे आपल्यात खूप काही घडून गेले.
कदाचित तूही विसरू शकणार नाही आणि मीही आता ते विसरू शकत नाही. पण आज मी तुझ्यासोबत एक बायको म्हणून बोलत नाही. मी आज तुझ्यासोबत एक मुलीची आई म्हणून बोलत आहे. झालेल्या सगळ्या गोष्टींसाठी मी तुला माफ करते. मी तुझ्यासोबत राहायला तयार आहे, फक्त आणि फक्त आपल्या मुलीसाठी, परीसाठी. आदित्यच्या चेहऱ्यावर फार आनंद होता. तो मला खूप वेळा आभार व्यक्त करत होता. आम्हा दोघांना असं बघून त्याच्या घरच्यांच्याही डोळ्यात पाणी आलं होतं. आज पहिल्यांदी त्याच्या घरच्यांनी मला त्यांची सून म्हणून स्वीकारलं होतं आणि माझ्या मुलीला त्यांच्या घराचा अंश म्हणून स्वीकारलं होतं. आजी बाबांना सोडून जाताना माझ्या डोळ्यात पाणी थांबत नव्हतं. म्हणून मी नवऱ्याला स्पष्ट सांगितले, मी माझं हॉस्पिटल सोडू शकत नाही. माझी मुलगी जरी तुमच्याकडे राहिली तरी मधून मधून मी आजीबाबांकडे येत राहील. त्यांची देखभाल करणे हे माझं काम आहे. नवऱ्याने होकार दिला. आता आम्ही आमच्या हॉस्पिटल शेजारीच एका चांगल्या बंगल्यात राहू लागलो. आदित्यच्या घरच्यांनी देखील मला आणि माझ्या बाळाला म्हणजेच परीला स्वीकारलं. आदित्यसुद्धा एक चांगला डॉक्टर होता, म्हणून त्यानेही त्याचं अपूर्ण शिक्षण आता पूर्ण केलं आणि तोही माझ्यासारखीच गरजू लोकांची सेवा करू लागला. आमची मुलगी खूप खुश होती. मधून मधून मी तिला आजीबाबांना भेटायला घेऊन जात असे. आज फक्त आणि फक्त माझ्या मुलीसाठी मी आणि आदित्य नवरा बायको बरोबरच एक चांगले आईवडीलसुद्धा बनलो आहे. माझा निर्णय योग्य आहे की अयोग्य हे नक्कीच सांगा. नवऱ्याला माफ करून मी चुकी तर केली नाही ना? माझ्या मुलीसाठी मी सगळं विसरून आमचा संसार सुरू केला. योग्य की अयोग्य नक्कीच सांगा. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य नवरा बायकोमध्ये विश्वास असणं गरजेचं आहे. बायकोसोबत जर कधी काही चुकीच्या गोष्टी घडल्या ज्या तिचा काहीही दोष नसताना, तेव्हा नवऱ्यानं तिचा पाठिंबा बनलं पाहिजे. तिला त्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं पाहिजे. दोघांनीही एकमेकांना साथ दिली पाहिजे, ना की एकमेकांच्या नात्यावर संशय घेतला पाहिजे. पारूने ठरवलं असतं तर तिनं कधीच आदित्यला स्वीकारलं नसतं, पण फक्त आपल्या मुलीला आईचं तसेच बापाचे प्रेम मिळावे हा विचार करून तिने आपल्या नवऱ्याला स्वीकारलं. असे खूप आईवडील असतात जे मुलांचा विचार न करता एकमेकांपासून दूर राहतात. त्यामुळे प्लीज प्रत्येकाने अगोदर आपल्या मुलांचा विचार करावा आणि नंतरच आपल्या भविष्याचा. रक्ताच्या नात्यापेक्षा कधीकधी मानलेले नातेसुद्धा आपली साथ देऊन जातात. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.